जत नगरपरिषद निवडणूक 2025 भाजपची दमदार एंट्री. आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या उपस्थितीत प्रचाराचा भव्य शुभारंभ. जत शहरात भाजपकडून अभूतपूर्व शक्ती प्रदर्शन करण्यात आले. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डॉक्टर रवींद्र शिवशंकर आरळी तसेच सर्व प्रभागातील उमेदवारांच्या प्रचाराचा औपचारिक शुभारंभ आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करून झाली. यानंतर आमदार गाडगीळ यांनी सर्व उमेदवारांशी चर्चा साधत चालू निवडणूक, स्थानिक मुद्दे आणि विकासाच्या दिशेवर मार्गदर्शन केले. परिसरात शेकडो कार्यकर्ते आणि नागरिकांची मोठी गर्दी झाल्याने संपूर्ण शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर जत मार्केट यार्डमध्ये व्यापाऱ्यांची लक्षणीय उपस्थिती पाहायला मिळाली. भाजीपाला, फळ व्यापारी तसेच शेकडो ग्राहक उपस्थित असताना जत शहराचा विकास, प्रलंबित प्रकल्प आणि व्यापाऱ्यांच्या अपेक्षावर सविस्तर चर्चा झाली. यावेळी नागरिकांनी भाजप उमेदवारांना पाठिंबा देत घोषणाबाजी करत उत्साह अधिकच वाढवला. समारोपाच्या भाषणात आमदार सुधीरदादा गाडगीळ म्हणाले, जनतेचा विश्वास आणि आमचे नेतृत्व यांच्या बळावर जत शहराला विकासाची नवी दिशा देऊ. भाजप उमेदवारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करा. कार्यक्रमाला भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष पृथ्वीराज पवार, सांगली जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील, जिल्हा उपाध्यक्ष विजय साळुंके तसेच अनेक मान्यवरांची उपस्थिती होती.